सुगरण होण्यासाठी उपयुक्त किचन टिप्स. एक, मेथीची भाजी कडू लागू नये म्हणून त्यात शेंगदाण्याचा कूट तुम्ही घालू शकता. याशिवाय मेथीची भाजी शिजल्यानंतर त्यात एक चमचा वरून तेल टाका, यामुळे भाजी कडू लागणार नाही. दोन, आलू पराठे करत असताना सारणामध्ये थोडी कसुरी मेथी नक्की टाका, यामुळे पराठ्यांना एक वेगळा स्वाद येईल. तीन, कोणत्याही प्रकारची भजी बनवत असताना खायचा सोडा घालणार असाल तर हळदी पावडर अजिबात वापरू नका, नाहीतर भजी काळपट कलरची दिसू लागते. चार, पकोडे सर्व करताना त्यावर चाट मसाला शिंपडल्यास त्याची चव दुप्पट होते. पाच, कोणत्याही ग्रेव्हीची चव वाढवण्यासाठी कांदा भाजताना त्यात अर्धा चमचा साखर टाकल्यास साखर वितळेल आणि ग्रेव्हीला चांगला रंग येईल आणि चवही वाढेल. सहा, हाताला कांद्याचा वास येत असेल तर बेसन पीठ चोळून हात धुवावा. सात, भजी किंवा वडे तळताना नॉनस्टिक कढईऐवजी लोखंडी कढई वापरावी. आठ, अळूच्या वड्या करताना पाणी स्वच्छ धुवून पुसून त्याला पीठ लावताना आधी तेल लावा, यामुळे वड्या जास्त कुरकुरीत होतात. नऊ, झटपट कुरकुरीत बटाटा चिप्स बनवण्यासाठी बटाट्याचे पातळ काप करून बर्फाच्या पाण्यात थोडा वेळ ठेवा आणि नंतर तळून घ्या. दहा, नेहमीच्या तुरीच्या डाळीच्या आमटीत थोडासा पालक चिरून घातला तर आमटीला छान आणि वेगळी चव येते, त्यायोगे पालकही खाल्ला जातो. धन्यवाद.